बेटा चेतू, हे काय बनवतेस तू?
बाबा.
हा काय?
बाबा, मी कागदाचा राजहंस बनवते बाबा.
बघू. वा वा वा, बेवड्याचं लिव्हर वाटतंय. बेटा तुला मी हजार वेळा सांगितलंय, हस्तकला चित्रकला या भानगडीत पडू नकोस. आपल्या घराण्याला कलेचा शाप आहे बेटा. माझे जे आजोबा होते, म्हणजे तुझे पणजोबा, माझ्या आजोबांनी त्यांच्या वडिलांचं, तुझ्या पणजोबांचं एक चित्र काढलं होतं बेटा त्या काळी.
हो बाबा.
हा, नाक्यावर इलेक्ट्रिकचा पोल आहे बघ, 880 व्होल्ट असं लिहिलंय, त्याच्या बाजूला जी खोपडी आहे ना, ते पणजोबा आहेत बेटा तुझे.
पण मग ते कुठे आहे आता?
सरकारने विकत घेतलं ते लोकांना घाबरवण्यासाठी.
बापरे.
हा, त्यामुळे तुला काय सांगतोय, कलेच्या भानगडीत पडू नकोस. टाइमपास होत नाही ना तुझा, वाचन कर बेटा. हा, किंवा झोप काढ.
पण काय करू बाबा, मला झोपच येत नाही.
एक काम कर, हास्य जत्रेतलं दरोडेखोरांचं स्किट लाव एखादं. सर्च करे करेपर्यंत झोप लागेल बाळा तुला. कळलं तुला?
नको नको बाबा, त्यापेक्षा मी माझा राजहंस बनवते.
हा, बरं बरं ठीक आहे, बनव बनव. हा, <laughs>
गौरी आला.
तुला कसं कळतं का गौऱ्याला? तुला कसं कळतं नेहमी?
बाबा, डोरबेल मध्ये सुद्धा फंबल मारणारा ना अख्ख्या जगात गौरी एकटाच आहे. गौरी.
आज मारतोय हा, मारतोय.
बाबा तुम्ही आत चला, बाबा आत चला.
हा का आलाय? हा का आला इकडे?
बाबा,
मला ह्याचा चेहरा आवडत नाही. हा का आला इकडे?
बाबा तुम्ही शांत व्हा, शांत व्हा.
मला अजिबात आवडत नाही हा. हा का आलाय सांग आधी.
मी जातो
गौऱ्या इकडे, गौऱ्या इकडे ये ना.
मी.
ऐक, लागलं?
बापरे, लागलं.
तुझी सगळी तयारी झाली आहे ना गौऱ्या?
झाली, पण मी नंतर तो. चल जातो मी आता.
नाही ना गौऱ्या, आपलं महत्वाचं काम आहे की नाही?
मग हा.
हे बघ, तुला माझ्या आधी ना बाबांचं मन जिंकावं लागेल गौऱ्या.
ए काय झालं ना?
नको यार.
आते आते बाबा.
मी पण आहे ना स्किट मध्ये.
नाही हो, आते बाबा, गौऱ्या आलाय.
हा, काय झालं? हा, नेहमीच येतो तो. ते काय ब्रह्मकमळ आहे वर्षातून एकदा यायला? माझी बंकस करतो हा.
पंगत नाही गेली.
असं कोण असतं मुस्तफा मुस्तफा असं कोण असतं?
अरे
नाही नाही बाबा,
माझी बंकस करतोय.
काय भारी, अरे कसला भारी पंच होता.
बाबा शांत व्हा. गौऱ्या
ब्रह्मकमळ असं वगैरे बोलले, कसला भारी पंच होता ना यार.
गप ना गौऱ्या, का असं फालतू काहीतरी बोलून बाबांना चिडायला लावतोस?
मग तुझ्या बाबाला सांग ना.
हा
ऐक, बाबांचा मूड आत्ता चांगला आहे, 2 मिनिट. बाबा, गौऱ्याचं महत्वाचं काम आहे बाबा.
हा, त्याला बोलू दे. वाचा बसली त्याची. तू कोपऱ्यात बस तिकडे. या काय म्हणताय फुटाणे चाळीचं बौद्धिक वाळवंट?
मी मस्त, तुम्ही काय म्हणताय? फुटाणे जाळीची फाटलेली रॅकेट.
माझे फाटले जॅकेट, माझे फाटले.
नाही
याला सांगा माझ्या नादाला लागू नको, मार खाईल हा, आधी सांगतोय.
नको ना गौऱ्या, कामाचं बोल ना.
तुझ्या बापाला सांग, तुझा बाप कसा बोलतो मला मग? हा, तुझा बाप एकटा शाणा आहे का? आम्हाला काय येत नाही का कामाचं?
गप ना, कामाचं बोल ना गौऱ्या.
हा कामाचं.
त्याला प्रॉब्लेम असेल तर निघू दे इकडून, गरज
नाही नाही
नाही नाही बाबा, का महत्वाचं काम आहे बाबा.
नाही त्याची. हा कोण वॉचमन आहे?
काका,
दिवाळी मागायला आलायस?
नाही नाही नाही, बसू का?
हे कुठलं कॅरेक्टर आहे? हा बोला.
काका, आपल्याला आपल्या चाळीत माल संमेलन भरवायचं आहे.
गौऱ्या
माल संमेलन म्हणजे
नाही बाबा, गौऱ्या साहित्य संमेलन सांगितलंय ना तुला, माल संमेलन कुठून आलं?
हा, अरे पण रोजच्या भाषेत आपण साहित्याला मालच बोलतो ना.
काय या माणसाचं करायचं ग?
नाही
साहित्याला तो माल म्हणतो, ह्या क्षणाला स्किट संपवावं असं नाही वाटत तुला?
नाही बाबा,
ए ए ए ए ए बाळा इकडे बघ. काका मला साहित्य संमेलन सुरू करायचं आहे, तुम्ही मला मदत कराल का? इतकं सोपं आहे ते.
सोपं आहे गौऱ्या.
कसं म्हणशील?
म्हणतो बरे काकाश्री, आपल्या परिसरात, संलग्न परिसरात दस्तूर खुद्द गौरव मोरे यांना मराठी साहित्य संमेलन आहे, तर त्याकरता आपण त्यांस मदत करावी ही सणावेवी चिची हिवी सावी ही विनंती. धनी ओ धनी, धनी, अडगुले मडगुले सोन्याचे कडगुले, अडगुले मडगुले सोन्याचे कडगुले. अरे बापरे, हे तर कपास उचलेले चौगुले.
हा कपाळ सुटलेलं चौगुला हा का बोलला मला कपाळ सुटलेलं
सॉरी सॉरी सॉरी, नाही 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 नाही,
नाही नाही
चौगुला?
अरे ते
बाबा, चुकून बोलला.
हा
चुकून बोलो.
मी सॉरी म्हणते बाबा, चुकून बोलला तो, चुकून.
हा हा हा
गप ना गौऱ्या, नीट बोल ना, काम आहे ना.
अरे अरे तुझ्या बाबाला बघितलं की काय होतं माहित, माझा प्रॉब्लेमच मला कळत नाही ग.
गौऱ्या, चांगुलपणा आणि तुझ्यातले किडे यांच्या स्पर्धेत ना नेहमी तुझ्यातले किडे जिंकतात, म्हणून तुझा प्रॉब्लेम होतो.
सॉरी सॉरी सॉरी, बोलतो बोलतो.
नीट बोल ना.
काय प्रॉब्लेम आहे का ना? तर निघू दे त्याला.
नाही नाही नाही
नाही नाही नाही नाही बाबा काका,
बस.
काका, तर मला <clears throat> आपल्या एरियात साहित्य संमेलन सुरू करायचं आहे.
हा.
बाबा, मी त्याला मदत करते. हो,
हो.
होय,
आम्ही साहित्य संमेलनाची पूर्ण तयारी केली आहे बाबा.
चेतनाने माझ्याकडनं मेहनत.
मी मगाशी ते कागदाचा राजहंस बनवत होते ना, ते त्याच्यासाठीच बनवत होते बाबा.
बाळा इकडे ऐक ना बाळा, तू नाल्यात हात घातलास ना, हात फक्त बरबटणार, दुसरं काही होणार नाही, हाताला काही लागणार नाही.
स्वागत कक्षात ठेवणार होत आम्ही.
ऐक माझं.
लक्षात घ्या, मी साहित्य संमेलन करणार म्हणजे करणार, ते पण वाजत गाजत.
हे बघ बाळा, याच्या
एकदा बोललो तर बोललो.
साहित्य संमेलन खरंच काढणार आहेस तू?
हो, सांगतोय का तुम्हाला, मला करायचं आहे काका, प्लीज.
दोघांचं काम नाहीये बाळा ते.
मग
त्यासाठी एक मंडळ लागतं, कार्यकारिणी मंडळ लागतं. ते आहे का तुझ्याकडे?
आहे ना, सगळी तयार, सगळी टीम तयार आहे. मी आणि राख्या मेन आहे.
ते आलंच.
हा, रशीद टायरवाला, आर्यन कार वॉशवाला, त्याच्यानंतर गफूर टायरवाला आणि
अजून कोण आहे?
बाबा, कसला आवाज आला बाबा?
स्किटनी गच्चीवरून उडी मारली पोतोय. गेलं गेलं, मेलं, स्किट मेलं.
नाही,
गफूर टायरवाला, अब्दुल चिकनवाला, हे माणसं आहेत ना ज्यांनी निवडलेली आहेत, ती जवळ एकत्र येऊन फक्त मटक्यातले आकडे लावतील असं वाटतंय. अरे हे साहित्य संमेलनावर नाही रे बाळा. ऐक ना, जा ना बाबा, तो नाही जमणार.
तुम्ही जे ज्यांना नावं ठेवताय ना ते आपले सगळे स्पॉन्सर आहेत, लक्षात ठेवा.
हा, स्पॉन्सर.
हा, सगळे.
हा,
बाबा, गौरवनी खूप तयारी केली आहे बाबा. गौरव दाखव ना.
काय?
गौरवनी पत्रिका पण छापली बाबा, दाखव ना.
हा, याच्या सगळी तयारी आहे.
हे काय, हे काय आहे पण
ती आपली पत्रिका.
पत्रिका, पत्रिका.
फालतू गोष्टी ना, मला इंटरेस्ट नाही रे.
अरे पण मी सांगतोय का तुम्हाला, मला साहित्य संमेलन भरवायचं आहे बाबा.
साहित्य संमेलन भरवायला वाचन लागतं, व्यासंग लागतो, पुस्तकं वाचावी लागतात, कविता वाचन करावं लागतं. हे नाही जमणार बाळा तुला, जा.
अरे मी वाचली आहेत सगळी पुस्तकं, वाचली आहेत मी.
अरे बाळा जा, तू नको ह्याच्यात. वाचली वाचली म्हणतो
अरे खरंच वाचली आहेत.
तू, खरंच वाचलेस का सगळं?
हो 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 हो, वाचलेत बोल तर.
जा जा, खरंच वाचलेत का बाळा? असं नको करूस ना बाळा.
होय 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 होय, वाचली बोला ना. परत परत ते काय विचारताय? वाचले बोललो ना एकदा, वाचले. मला साहित्य संमेलन भरवायचा विषय संपला.
अरे हे काय पण
बापरे,
सॉरी बाबा, सॉरी सॉरी, त्याची तयारी.
म्हणजे आता मी काही तुम्हाला विचारू शकतो?
माझी तयारी झाली, तुम्ही विचारा मला बिंदास.
मिल गया रे, ए आजा रे.
अरे मिल गया रे. Sorry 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 sorry.
अरे ह्याच्यातली चरबी बघ किती आहे.
नाही नाही, सॉरी सॉरी,
अब आ गया उंटों का पहाड को नीचे.
नाही नाही नाही.
आई शाबास. हा, तर तू सगळा अभ्यास केलेला आहेस, बरोबर आहे? साहित्य संमेलनावर मी तुला काहीही विचारू शकतो, बरोबर आहे?
हो,
हा, हे काय तयार केलंस तू? हे
पत्रिका आहे
पत्रिका पत्रिका.
पत्रिका, साहित्य संमेलनाची पत्रिका आहे
माझी, पत्रिका आहे.
हो बाबा.
ही. काय काय आहे त्याच्यात मला सांग.
म्हणजे दिवसभर आहे ना
हा,
किती वाजता काय काय कार्यक्रम होणार आहेत हे सगळं मी लिहून ठेवलेलं आहे, त्याची लिस्ट आहे.
हा. बरं बरं, हा म्हणजे लिस्ट आहे, काय काय साहित्य पत्रिका.
हां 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 म्हणजे बघा, पहिल्या दिवशी सकाळी 7 वाजता साहित्य दांडू निघेल.
हा वाच. पहिल्या दिवशी काय होणार वाच. हा, काय निघेल?
साहित्य दांडू.
साहित्य दांडू म्हणजे
हां, ते असं घेतो ना खांद्यावर, हे हे
इकडे तू दे, शेजारच्याला देतो.
हे बघ साहित्य दांडू.
इकडे बस. साहित्य दिंडी म्हणतात त्याला, दिंडी, साहित्य दिंडी म्हणतात.
अरे बापरे. हा हा,
आज हाय भाई, आज हाय पंचपक्वान्न का टाम भरा हुआ है मेरे को.
साहित्य
चल बोल बोल, पुढे काय करणार आहेस बोल.
काय नाही, मी आता येऊ का, जाऊ घरी?
हा नाही नाही नाही, आता कशाला?
अभ्यास करून पुढच्या वर्षी येतो ना.
नाही बाळा, आता बाण सुटला, आता काही नाही, आता चान्स नाही. चल चल बोल, पुढे वाच, काय काय करणार आहेस पुढे?
नंतर मग 9 वाजता ब्रेक होईल, नाश्त्याचा ब्रेक होईल.
हा, 9 वाजता ब्रेक होणार आहे.
त्याच्यानंतर पर्सनल वाद सुरू होतील.
बापरे,
बापरे, आता तू कशाला मारते का मला?
गौऱ्या, परिसंवाद तुला सांगितलं ना, एवढं पाठ होत नाही तुझं, पर्सनल वाद म्हणशील.
सॉरी सॉरी सॉरी.
पर्सनल वाद नाही रे, परिसंवाद. कळली त्याची अक्कल तुला? हा, किती त्याला समजो, किती अभ्यास घे, हा माती खाणारच आहे. बरं, परिसंवाद सुरू होणार.
हां हां
हा, एवढं ओके. आता मला सांग, एवढंच सांग मला, गद्य आणि पद्य यांचा अर्थ सांग, मी लगेच तुला पाठिंबा देतो.
हां,
येत आहे,
गद्य आणि पद्य
माहीत आहे.
हे येत आहे त्याला, येत आहे.
हे येत आहे? हा,
आपण लय पाणी पिल्यावर गाडीमध्ये बसतो आणि गाडी स्पीड ब्रेक करून आदळल्यानंतर पोटात कसं होतं, गद्य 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 गद्य, त्याला गद्य म्हणतात.
आणि पद्य म्हणजे?
पद्य म्हणजे भरपूर खाल्ल्यानंतर पोटातून जो आवाज येतो त्याला पद्य म्हणतात. गद्य पद्य.
बाबा,
चार्टच घेणार आहेत.
बघ, हेच आहे, हेच आहे, अरे हेच आहे.
बाबा नाही गौऱ्या, अरे नाही, हे नाही.
अरे मला विचार ना, पण तू हे सांगितलं होतं ना यार, हेच आहे ना यार.
रिक्षा, मीरा रोड स्टेशन,
कुठे गेले?
काय
मीरा रोडला गेले.
बस बस, स्टेशन आ गया, बस बस.
तुझं बघितलं उत्तर तसं दिलं आपण, ते गेले मीरा रोडला.
मी बरोबर दिलं, तू बरोबर उत्तर
मी उत्तर बरोबर दिलेलं आहे ना, मला माहित आहे ना, मी स्वतः माझ्या हाताने उत्तर सांगितलं त्याला.
हा, मरतोय हा, मरतोय हा, मरतोय हा,
अरे बापरे बाप,
मरतोय हा. हा, गद्य म्हणजे काय, पद्य म्हणजे काय हे माहित नाही.
अरे कोण माणूस आहे ना, असं कोणी मारतं का? मीरा रोड स्टेशनला गेला, तिकडनं एक स्टेशन दहिसरला गेला असता, घरी गेला असता, परत आलाय सेट वरती मला मारायला. असं कोणी मारतं का यार? मला आतपर्यंत कोणी मारायला असं?
खूप मार खायचंय बाळा तुला अजून.
मी पुढच्या वर्षी येतो ना.
नाही बाळा, असं कसं, गद्य पद्य तुला आलेलं नाहीये. ओके, आता मी तुला वेगळं विचारणार आहे.
मला
तुझं म्हणतोस ना तुझं वाचन झालंय, मला सांग अरुण साधू कोण होते?
झालंय ते हिमालय स्किट करायचे.
अरुण कदम आणि साधू मिक्स करून त्यांनी उत्तर दिलं मला.
मारू नका.
हिमालयात स्किट करायचे. हा, अरे अरुण साधू म्हणजे ज्यांच्या गोष्टीवर सिंहासन नावाचा अजरामर चित्रपट लिहिला गेला ते अरुण साधू. मुखवटा या कादंबरीचे लेखक किंवा मुंबई दिनांक या कादंबरीचे लेखक अरुण साधू, झिपऱ्या या कादंबरीचे लेखक अरुण साधू.
अच्छा. हां, आलं लक्षात.
लक्षात आलं तुझ्या? याला आलेलं नाहीये. हा, माती खाल्ली आहे त्यांनी.
येते त्याला नाही येते त्याला.
नाही नाही, मी त्याला
नाही काय नाही काय नाही काय. हा, आता तू मला सांग, आता गाळलेल्या जागा भरायच्या. सोपा प्रश्न, तुला आवडतो ना मला गाळलेल्या जागा भरायच्या?
हां हां हां
सोपा प्रश्न. आरती प्रभू हे चिंत्रम खानोलकर यांचे टिंबटिंब आहे.
साडू आहे.
साडू, साडू आहे, साडू आहे. इकडे इकडे. आरती प्रभू हे चिंत्रम खानोलकर यांचे टोपण नाव आहे.
अच्छा, हां
चिंत्रम खानोलकर म्हणजे नाही कशी म्हणू तुला म्हणते रे हे जे गीत ज्यांनी लिहिलं त्याचे कवी.
हां, अच्छा अच्छा अच्छा.
कळलं? आरती प्रभू या नावाने ते कविता करायचे. लक्षात आलं? तुला काही कळलेलं नाही, याला काहीही माहित नाहीये.
आणि मग लक्षात
माहिती बाबा.
माहित
अरे कडक पाव घरी येतात ना, कडक पाव, ते ज्यात बांधलेले असतात तेवढं तरी वाचन करत जा रे. हा, तेवढा तरी पेपर वाचत जा.
वाचलं.
आता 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 वेगळा प्रश्न हा बाळा. कोसला कानावर गेले कधी?
हे माहीत आहे, हे माहीत आहे.
कोण बोल, सांग कोसला सांग.
हां, आम्ही पिकनिकला गेलो ना की बार्बिक्यू कोसल्यावर गरम करतो.
बाबा बाबा मारू नका ना, सोडू नका.
बार्बेक्यू करतो.
बाबा नाही, बाबा
हा, अरे तो कोळसा रे गाढवा, मी विचारतोय तो कोसला.
बापरे. हा,
कळतंय का कोसला म्हणजे?
मी ऐका ना,
भालचंद्र नेमाडे का कधी गेलंय कानावर ना? नाही ना? हा, भालचंद्र नेमाडे यांची गाजलेली कादंबरी आहे ती कोसला नावाची. याला काही येत नाही,
येतंय बाबा.
मी
तुम्हाला घाबरतोय, तुम्हाला घाबरतोय, तुम्ही अंगावर जाऊ नका ना असं.
याला काही. हा, मला घाबरतोय हो का रे बाळा?
मी मी पुढच्या वर्षी येतो ना, आता नको
अरे ऐक ना, पुढच्या वर्षी कशाला? खरंच मला घाबरतो?
मला सगळं, मी सगळं अभ्यास करून आलो पण
मी आता काही तुला करणार नाही, काही हात सुद्धा लावणार नाही. हा, मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर दे.
काय
नुकत्याच वाचलेल्या 5 कादंबऱ्यांची नावं सांग किंवा 5 पुस्तकांची नावं सांग.
हे येतंय
सांग.
हा सांग.
गौऱ्या, मी पाठ करून घेतलं, नीट सांग.
हो, कुठली पुस्तकं वाचलीस?
मी सांग.
हा,
येते का तू देवयानी?
कुठलं नाव?
येते का तू देवयानी?
ययाती आणि देवयानीला.
Sorry
तू देवयानी कुठे घेऊन चाललाय डेटवर तिला?
sorry sorry sorry.
भुर्जी पाव खायला?
हा, ये ये
भुर्जी पाव खायला घेऊन चाललायस ययातीला?
ययाती आणि देवयानी, बरोबर.
ययाती आणि देवयानी. हा, काही याला माहित नाहीये.
हा, ये ये ये.
मारू नका, माहिती त्याला, माहिती, मारू नका.
माहिती आहे, माहिती. अजून तिसरं नाव सांग.
आता आठवलं आठवलं, आता जस्ट वाचले.
हा, काय?
व्यक्ती आणि वल्ला.
व्यक्ती आणि वल्ला. व्यक्ती आणि वल्ली, पु ल देशपांड्यांचं हे आलेलं नाहीये तुला, लक्षात घे.
सॉरी. अरे
येते
हा, शून्य आहे, शून्य अक्कल आहे तुला, लक्षात आलं? निघ, याला काय होणार, निघ निघ, काय गरज नाही याची.
येते बाबा, येते.
येते मला आठवत आहे. तुम्ही मला नका ना मारू असं, मला सगळं आठवतंय.
सांग नाव.
मी आता राख्याने लिहिलेलं आहे, कालच माझ्याकडनं करून घेतलं.
काय
ती आणि तिची गच्ची.
हे राख्याने पुस्तक लिहिलंय?
हा, ती आणि तिची गच्ची.
अरे तो तर हसरी तरीच होतो ना पण.
<laughs> नाही नाही, त्याने तो घरी बसून दिली ती आणि तिची गच्ची.
ए अरे ती आणि तिची गच्ची साहित्य संमेलनात वाचायचं का? हा, त्याच्यावर परिसंवाद ठेवायचा?
ठीक आहे
अरे याला हाकल ग, मला ना कंटाळा येतो ग मारून याला.
नाही बाबा ऐका
नाही माहिती त्याला काही लेखनाबद्दल.
ऐका, त्याला माहिती, त्याला तर आठवत नाहीये ना.
हा,
मला
त्याचा कवितांचा पण अभ्यास झालाय, त्याच्याबद्दल विचारा.
कवितांचा अभ्यास झालाय?
हो.
कविता वाचलेस का? काय काय कानावर पडली आहे?
एकच कविता माहिती आहे, हिरवे हिरवे गाल मालूचे.
काय काय? काय आलं मालूम.
हिरवे हिरवे गाल मालू, गाल मालूचे, गाल मालूचे हिरवे हिरवे, हा हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, अशी कविता आहे, बालकवींची कविता आहे ती.
नाही नाही, आहे आहे आहे, थांबा, चुकतंय माझं. हा. हा, हा.
हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ती खेळत होती. म्हणजे काय?
प्रियदर्शनी खेळत होती.
अरे ही प्रियदर्शनी हिंतडाक धिंतडाक, ती प्रियदर्शनी नाही रे.
ते फुलराणी खेळत होती, तुम्ही बोलला ना.
अरे ती फुलराणी नाही, जुनी जुनी ओरिजिनल फुलराणी.
अच्छा, हा, मला येते,
लक्षात आलं तुझ्या? याला काही माहित नाही, याला हायकू माहित नाही, याला कविता माहित नाही, याला चारोळ्या माहित नाही, लेख माहित नाही, ललित लेख माहित.
येतंय ना बाबा त्याला.
याला घरी काय, तू घरी जा, घरी जा बाळा.
मला माहिती आहे ललित, मला ललित लेख माहिती आहे मला. हा हा, राख्याने लिहिला आहे.
ललित लेख माहिती आहे. हा शेवटचा चान्स, नाही तर खून होणार.
एक शेवट. नाही नाही बाबा,
शेवटचा चान्स आहे.
राख्याने लिहिला आहे.
हा
Where is my note?
वही.
नीट बोल रे, नीट बोल रे.
हा हा, सॉरी.
Where is my note?
मग नाही, ते हे
हा
राख्यानेच लिहून दिले मला. मला बोलला हे वाच म्हणून आपल्याला लागेल. वाचून दाखवू. हाय भाई लोक, मी राख्या.
काय सुरुवात आहे, क्या बात आहे. ललिता लेखाची हाय भाई लोक कैसे मैं राख्या, वा सुंदर.
त्या दिवशी मी उठलो, ब्रश केला, चाय प्यायलो, खारी बुडवली, चाय सांडली. मी बोला अरे यार, कडकी मी आटा गेला. परत लादी पुसली. मग बाहेर आलो, कामावर जाणाऱ्या लोकांना म्हटलं अरे किधर, चलो काम पे जा रे. अरे वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. संध्याकाळी लोक परत कामावरून आले, मी तिथंच उभा. काय रे भाई लोक आगे, वा व्हेरी गुड व्हेरी गुड. मी तेवढंच करत राहिलो. अशी 7-8 वर्ष निघून गेली. सकाळ झाली, सकाळ झाली, ब्रश केला, चाय प्यायलो, खारी बुडवली, चाय सांडली. अरे यार, कडकी मी आटा गेला, लादी पुसली. मग म्हटलं काय करूया, गौऱ्याला फोन करूया. PTO. बोले गौऱ्या किधर है? मैं बोला मैं शूट पे. ठीक है, शशि को फोन करो. शशि किधर है रे? शशि बोला मी पण शूटला आहे. तो जाड्या को फोन करता हूँ. जाड्या कुठं आहे रे? जाड्या बोला मैं लिख रहा हूँ, बाद में फोन करता हूँ. मग मी मोठे सरांना फोन केला. मोठे सर मी सातारला आलो आहे. मोठे सर बोलले वा वा वा, मी मुंबईला आहे. गोस्वामी सरांना मेसेज केला, sir hi good morning Rakesh. Sir म्हणले अरे वा वा वा, ब्लॉक. मग परत सकाळी उठलो, PTO, brush केला, चहा प्यायली, खारी सांडली, मग चहा सांडली. बोलले यार कडकी मी आटा गेला. आमिर दादाला फोन केला, अरे भाय हॅपी बर्थडे. दादा बोलला अरे गेल्या महिन्यात झाला. पहिला.